तर आज आपल्याकडे जॉन विंटर्स यांच्या Alfa Mindset या पुस्तकाच्या सारांशावर आधारित काही नोट्स आहेत. आता अल्फा हा शब्द ऐकल्यावर अनेकांच्या मनात एक विशिष्ट प्रतिमा येते.
हो, म्हणजे कोणीतरी आक्रमक, वर्चस्व गाजवणारी व्यक्ती.
बरोबर. पण आज आपण या संकल्पनेच्या जरा पलीकडे जाऊन पाहणार आहोत.
अगदी बरोबर. आणि हे सुरुवातीलाच स्पष्ट करणं महत्वाचं आहे की या स्रोतानुसार अल्फा म्हणजे इतरांवर अधिकार गाजवणे तसं अजिबात नाही. उलट अल्फा म्हणजे अशी व्यक्ती जिने स्वतःच्या भावना, सवयी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे स्वतःच्या भीतीवर नियंत्रण मिळवलं आहे.
म्हणजे हा एक आतून बाहेर येणारा बदल आहे.
हो, एक प्रकारे स्वतःच्या आयुष्याचा ताबा घेणे.
चला मग यात नेमकं काय आहे आणि ते आपल्या दैनंदिन जीवनात कसं लागू होऊ शकतं हे सविस्तरपणे समजून घेऊया. यात चार मुख्य मुद्दे आहेत: आत्मविश्वास, मोठी स्वप्न, भीतीवर मात आणि नातेसंबंध.
सुरुवात आत्मविश्वासापासून करूया.
हो, तर आत्मविश्वासावर बोलताना एक सामान्य गैरसमज असतो की तो जन्मजात असतो.
हो, की काही लोकांमध्ये तो नैसर्गिकरित्या असतो आणि काहींमध्ये नसतो.
बरोबर. पण या सारांशानुसार ही एक पूर्णपणे चुकीची कल्पना आहे. उलट आत्मविश्वास म्हणजे एक स्नायू आहे.
जो तुम्ही सरावाने मजबूत करू शकता.
ही कल्पनाच खूप लिबरेटिंग आहे, नाही का?
हो, नक्कीच. कारण याचा अर्थ असा होतो की आत्मविश्वास ही एक निवड आहे, योगायोग नाही. स्रोतामध्ये याला कॉन्फिडन्स मसल जसं म्हटलं आहे.
आणि हे मसल्स कसे तयार होतात?
तर अवघड वाटणाऱ्या, अस्वस्थ करणाऱ्या परिस्थितीत स्वतःला झोकून देऊन. लेखक म्हणतो की भीती वाटत असतानाही कृती करणे हाच आत्मविश्वास वाढवण्याचा एकमेव मार्ग आहे.
म्हणजे विचार करत बसलात तर भीती वाढते.
आणि तुम्ही कृती केली तर भीती कमी होते.
पण आत्मविश्वास आणि उद्धटपणामध्ये खूप बारीक रेषा असते. अनेकदा लोक यात गोंधळून जातात.
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
एखादी व्यक्ती खूप आत्मविश्वासाने बोलत असेल तर तिला उद्धट समजलं जातं. यावर स्रोतात काही म्हटलंय का?
हो, स्रोत या दोन्हींमधला फरक स्पष्ट करतो. त्यांच्या मते उद्धटपणा म्हणजे ॲरोगन्स हा असुरक्षिततेतून येतो. जेव्हा एखादी व्यक्ती आतून कमकुवत असते तेव्हा ती बाहेरून ताकद दाखवण्याचा प्रयत्न करते. याउलट खरा आत्मविश्वास तो शांत आणि स्थिर असतो.
त्याला सतत स्वतःला सिद्ध करायची गरज वाटत नाही.
अगदी. तो तेव्हाच येतो जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःच्या कमतरता, चुका आणि अपयशांना स्वीकारायला शिकते.
यातलं एक उदाहरण खूपच प्रभावी आहे. निवेदकाने स्वतःचा सार्वजनिक भाषणाचा एक किस्सा सांगितलाय.
हो, तो खूप रंजक आहे. त्यांनी सांगितलंय की सुरुवातीला त्यांना सार्वजनिक भाषणाची इतकी भीती वाटायची की त्यांचे शब्द अडखळायचे, हातपाय थंड पडायचे.
आणि समोर बसलेले लोक हसायचे.
हो, हा अनुभव त्यांच्यासाठी अत्यंत अपमानास्पद होता, पण प्रत्येक वेळी ते पुन्हा प्रयत्न करायचे आणि प्रत्येक अपयशाने त्यांना आतून अधिक मजबूत बनवलं.
वाह!
त्यांच्या मते तो अपमान सहन करण्याची तयारी ठेवल्यामुळेच त्यांची भीती हळूहळू कमी झाली आणि आत्मविश्वास वाढला.
म्हणजे अपमानाला किंवा अपयशाला विकासासाठी इंधन म्हणून वापरणे.
बरोबर.
पण हा सगळा झाला आंतरिक बदल. देहबोलीबद्दल काही?
आहे.
कारण अनेकदा लोक म्हणतात की "Fake it till you make it."
बरोबर. देहबोली, बोलण्याचा सूर, ताठ बसण्याची पद्धत या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेतच, पण यात एक धोक्याची सूचनाही दिली आहे.
काय?
जर तुमचा आंतरिक विकास झालेला नसेल, म्हणजे तुम्ही स्वतःवर काम केलेलं नसेल, तर केवळ बाहेरून आत्मविश्वासी दिसण्याचा प्रयत्न केल्यास तो खोटेपणा लगेच ओळखला जातो.
म्हणजे स्वजागरूकता हाच खरा पाया आहे.
अगदी. आपल्या ताकदी आणि कमतरता ओळखणे आणि त्या कमतरतांवर काम करणे हे खरं अल्फा लक्षण आहे.
हे ऐकायला थोडं विचित्र वाटेल, पण यात दैनंदिन सवयींचाही उल्लेख आहे. म्हणजे रोजची झोप, आहार, व्यायाम यांचा संबंध आत्मविश्वासाशी कसा?
हो, आणि हा मुद्दा खूप व्यावहारिक आहे. लेखकाच्या मते बाह्य शिस्त थेट आंतरिक आत्मविश्वासाशी जोडलेली आहे.
ते कसं?
विचार करा, जर तुमचं शरीर थकलेलं, अस्वस्थ आणि अव्यवस्थित असेल, तर तुम्हाला आतून ताकदवान कसं वाटेल?
खरंय.
नियमित व्यायाम, चांगला आहार, पुरेशी झोप या गोष्टी केवळ आरोग्यासाठी नाहीत, तर त्या तुमच्या मनाला एक संदेश देतात की मी माझ्या नियंत्रणात आहे.
अच्छा, ही नियंत्रणाची भावना.
ही नियंत्रणाची भावनाच आत्मविश्वासाचा कणा आहे.
म्हणजे केवळ प्रेरणादायी विचार ऐकून काही होत नाही. रोजच्या छोट्या छोट्या कृती आणि शिस्त यातूनच खरा आत्मविश्वास तयार होतो.
अगदी.
आणि एकदा का हा आंतरिक आत्मविश्वास तयार झाला की मग मोठी स्वप्न पाहण्याची हिंमत येते, जो आपला पुढचा मुद्दा आहे.
अगदी. कारण जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला लागता, तेव्हा तुम्ही स्वतःसाठी लहान ध्येय ठेवत नाही.
बरोबर.
स्रोतानुसार Alfa mindset सुरक्षित आणि छोटे विचार टाळण्यावर भर देतो. विचार इतके मोठे असावेत की ते सुरुवातीला इतरांना आणि कदाचित तुम्हालाही अवास्तव वाटतील.
पण असं का? मोठी स्वप्न पाहिल्याने निराशा होण्याची शक्यताही तर जास्त असते. मग सुरक्षित खेळलेलं काय वाईट?
कारण कम्फर्ट झोनमध्ये राहून कोणीही आपली पूर्ण क्षमता गाठू शकत नाही. स्रोत एक कठोर सत्य मांडतो.
काय?
की जर एखादी व्यक्ती रोज तेच रुटीन पाळत असेल आणि फक्त तग धरून राहण्याचा विचार करत असेल, तर जग त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करेल. मोठी स्वप्न तुम्हाला तुमच्या मर्यादेच्या पलीकडे ढकलतात. ती तुम्हाला नवीन गोष्टी शिकायला, नवीन कौशल्य आत्मसात करायला भाग पाडतात.
इथे महत्वाकांक्षा आणि केवळ ध्येय ठेवणे यात काही फरक सांगितला आहे का?
हो. महत्वाकांक्षा म्हणजे केवळ काही ध्येय लिहून ठेवणे नाही, ती एक, काय म्हणतात त्याला, आंतरिक ऊर्जा आहे, एक इंटरनल ड्राईव्ह. ही ऊर्जा तुम्हाला तेव्हा काम करायला भाग पाडते जेव्हा बाकीचे आराम करत असतात किंवा पार्टी करत असतात.
आणि महत्वाकांक्षी व्यक्ती प्रत्येक आव्हानाला संधी मानते.
आणि प्रत्येक अडथळ्याला एक धडा.
यात एक धक्कादायक आकडेवारी दिली आहे. 90% लोक बाह्य धोक्यांशिवाय स्वतःच आपली स्वप्न मारून टाकतात.
हे कसं? म्हणजे बाहेरून कोणी थांबत नाही, आपणच आपल्या स्वप्नांचा गळा घोटतो.
हो, आत्मशंका म्हणजे सेल्फ डाऊट आणि चालढकल करण्याची सवय.
प्रोक्रॅस्टिनेशन.
हो, हे माणसाचे सर्वात मोठे शत्रू आहेत असे यात म्हटलंय. आपण नंतर करू, वेळ आल्यावर बघू असं म्हणत राहतो आणि ती वेळ कधीच येत नाही.
यावर उपाय म्हणून विजन या संकल्पनेवर खूप भर दिला आहे.
विजन म्हणजे केवळ भविष्याचे एक सुंदर चित्र नाही, तर तो एक आंतरिक नकाशा आहे, एक GPS आहे. जेव्हा तुमचं विजन स्पष्ट असतं, तेव्हा तुम्हाला कळतं की कोणता निर्णय घ्यायचा आणि कोणता नाही, कोणती गोष्ट महत्वाची आहे आणि कोणती नाही.
म्हणजे तुमची ऊर्जा आणि वेळ वाया जात नाही.
बरोबर. तुमची प्रत्येक कृती उद्देशपूर्ण होते आणि मग बाहेरच्या लोकांची टीका किंवा त्यांची मतं तुम्हाला फारशी महत्वाची वाटत नाहीत.
आणि इथेही अहंकार आणि महत्वाकांक्षा यातील फरक येतो, नाही का?
नक्कीच. खरी महत्वाकांक्षा ही आत्मविश्वास, फोकस आणि सातत्यपूर्ण विकासातून येते. तर अहंकार हा
असुरक्षिततेतून येतो.
अगदी. मी इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे हे दाखवण्यासाठी अहंकार धडपडतो. पण खरी महत्वाकांक्षी व्यक्ती स्वतःच्या कालच्या कामगिरीपेक्षा आज चांगली कामगिरी करण्यावर लक्ष देते.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या वैयक्तिक महत्वाकांक्षेला एका मोठ्या उद्देशाशी जोडता, तेव्हा एक लेगसी तयार होते.
हो, जेव्हा तुमचं ध्येय स्वतःपेक्षा मोठं असतं, तेव्हा तुम्हाला थांबवणं जवळजवळ अशक्य होतं.
पण मोठी स्वप्न पाहताना आणि त्या दिशेने प्रवास करताना एक गोष्ट हमखास आडवी येते, ती म्हणजे भीती.
बरोबर.
आणि हाच आपला तिसरा मुद्दा आहे. स्रोत म्हणतो की जग तुमच्या भीतीची किंवा सबबींची पर्वा करणार नाही. हे वाक्य खूपच कठोर आहे.
पण खरं आहे. भीती ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येकाला वाटते. यात फरक इतकाच आहे की काही लोक भीतीमुळे थांबतात आणि काही लोक भीती असूनही पुढे जातात.
मग करायचं काय?
या सारांशानुसार भीतीकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलायला हवा. भीतीला शत्रू मानण्याऐवजी तिला एक शस्त्र किंवा एक मार्गदर्शक म्हणून वापरायला हवं.
मार्गदर्शक? हे कसं शक्य आहे? भीती तर आपल्याला थांबवते.
विचार करा, भीती कधी वाटते? जेव्हा आपण काहीतरी नवीन, अनपेक्षित किंवा आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेरचं करायला जातो तेव्हाच.
बरोबर.
म्हणजेच भीती हे एक चिन्ह आहे, एक अलार्म आहे, जो सांगतो की तुमच्या कम्फर्ट झोनच्या पलीकडे विकासाची संधी आहे.
अच्छा, म्हणजे भीती वाटणं हे एक सकारात्मक लक्षण आहे.
हो, की तुम्ही योग्य मार्गावर आहात. आणि भीतीचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे तयारी आणि अनुभव.
हे ऐकायला छान वाटतं, पण प्रत्यक्षात भीतीवर काम कसं करायचं? काही व्यावहारिक पावलं सुचवली आहेत का?
हो, नक्कीच. पहिलं पाऊल आहे ग्रॅज्युअल एक्सपोजर.
म्हणजे हळूहळू अवघड वाटणाऱ्या गोष्टींचा सामना करणे.
एकदम मोठं आव्हान न घेता.
नाही, दररोज अशी छोटी छोटी कामं करायची जी तुम्हाला थोडी अस्वस्थ करतात. उदाहरणार्थ, जर अनोळखी लोकांशी बोलायची भीती वाटत असेल, तर रोज फक्त एका अनोळखी व्यक्तीला हॅलो म्हणण्यापासून सुरुवात करणे.
आणि दुसरं पाऊल?
दुसरं पाऊल आहे विचारपूर्वक जोखीम घेणे, म्हणजे कॅल्क्युलेटेड रिस्क्स. सुरक्षित क्षेत्रात राहून कधीच वाढ होत नाही. यात एक सूत्र सांगितलं आहे, जितकी मोठी जोखीम तितका मोठा परतावा.
पण याचा अर्थ अविचारीपणे काहीही करणे असा नाही.
नाही, परिस्थितीचा अभ्यास करून, संभाव्य परिणामांचा विचार करून उचललेलं पाऊल.
आणि या मानसिक बाजूबद्दल काय? म्हणजे विचारांमध्ये काही बदल?
हो, त्याला मेंटल फ्रेमिंग म्हटले आहे. म्हणजे भीतीला नकारात्मक भावना समजण्याऐवजी तिला उत्साहात बदलणे.
आणि व्हिज्युअलायझेशन.
बरोबर. म्हणजे एखाद्या भीतीदायक परिस्थितीची मनातल्या मनात कल्पना करायची आणि त्यात स्वतःला शांतपणे आणि आत्मविश्वासाने सामोरे जाताना पाहायचं.
याने काय होतं?
मनातील या सरावाने वास्तविक धैर्य वाढतं. आणि सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे कृती. अतिविचार करण्यावर कृती हाच सर्वोत्तम उपाय आहे.
खरंय. विचार करत बसण्याऐवजी पहिलं छोटंसं पाऊल उचला.
अगदी.
आपण आत्मविश्वास, महत्वाकांक्षा आणि भीती या सगळ्या आंतरिक गोष्टींबद्दल बोललो. पण या सगळ्याचा आपल्या बाहेरील जगाशी, म्हणजेच आपल्या नातेसंबंधांवर कसा परिणाम होतो, हा आपला शेवटचा मुद्दा आहे.
हो, आणि तितकाच महत्त्वाचा, कारण नातेसंबंध आपलं आयुष्य घडवू किंवा बिघडवू शकतात.
बरोबर.
ह्यात एक मूलभूत नियम सांगितला आहे, लोक सहसा त्याच प्रकारची ऊर्जा आकर्षित करतात जी ते स्वतः बाहेर टाकतात.
म्हणजे जर तुमच्या आयुष्यात सतत नकारात्मक किंवा तक्रारखोर लोक येत असतील, तर कदाचित तुमच्या स्वतःच्या ऊर्जेत काहीतरी बदल करण्याची गरज आहे.
बरोबर. म्हणजे नाते सुधारण्याची सुरुवातही स्वतःपासूनच होते.
यात भावनिक बुद्धिमत्ताचा म्हणजे इमोशनल इंटेलिजन्सचा उल्लेख आहे.
हो, प्रतिक्रिया देणारी रिॲक्टिव्ह व्यक्ती कमकुवत दिसते, तर शांतपणे विचार करून प्रतिसाद देणारी व्यक्ती सामर्थ्यवान दिसते.
आणि ऐकण्याबद्दल?
डीप लिस्निंग, समोरच्याचं पूर्ण लक्ष देऊन ऐकणे. बहुसंख्य लोक बोलण्यासाठी ऐकतात, समजून घेण्यासाठी नाही. जो व्यक्ती खरंच ऐकतो तो आदर आणि विश्वास दोन्ही मिळवतो.
पण अनेकदा नात्यांमध्ये आपल्या गरजा स्पष्टपणे सांगणं हे स्वार्थीपणाचं लक्षण मानलं जातं. सीमा म्हणजे बाउंड्रीज आखण्याबद्दल काय म्हटलं आहे?
स्रोत म्हणतो की आपल्या गरजा आणि सीमा स्पष्टपणे कम्युनिकेट करणे हा स्वार्थ नाही, तर ती अल्फा एनर्जी आहे.
अच्छा.
याचा अर्थ स्वतःचा आदर करणे. ज्या गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, जसं की परस्पर आदर, विश्वास, प्रामाणिकपणा, त्यावर कोणतीही तडजोड न करणे.
आणि संघर्षाला टाळण्याऐवजी
त्याला निर्भयपणे पण शांतपणे सामोरे जाणे. प्रत्येक संघर्ष टाळणारी व्यक्ती इतरांच्या नजरेत कमकुवत ठरते.
आणि यात भावनिक स्वातंत्र्याचा, इमोशनल इंडिपेंडन्सचा एक खूप मोठा विचार मांडला आहे. तो काय आहे?
या उलट जे लोक भावनिकदृष्ट्या स्वतंत्र असतात, जे स्वतःच्या आनंदासाठी दुसऱ्या कोणावर अवलंबून नसतात, ते इतरांना अधिक आकर्षित करतात, आदर मिळवतात.
म्हणजे नातेसंबंधांना आयुष्याचा आधार बनवण्याऐवजी ते आयुष्यात एक भर, एक ॲड ऑन असावे.
अगदी. तुमचं आयुष्य आधीच पूर्ण आहे, नाती त्याला अधिक सुंदर बनवतात.
याचा अर्थ नियंत्रक किंवा वर्चस्ववादी असण्याचा होत नाही, बरोबर?
अजिबात नाही. याचा अर्थ फक्त स्वतःच्या मूल्यांचे आणि आत्मसन्मानाचे मापदंड निश्चित करणे.
आणि जे लोक या मापदंडात बसत नाहीत
किंवा जे तुमच्या आदराची किंमत ठेवत नाहीत, त्यांना तुमच्या आयुष्यातून नैसर्गिकरित्या बाहेर जाऊ देणं महत्वाचे आहे.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की ही Alfa mindset संकल्पना केवळ वाचण्यापुरती नाहीये, ती पूर्णपणे कृतीवर आधारित आहे.
हो, ज्ञान हे फक्त एक मार्गदर्शक आहे, एक नकाशा आहे.
पण प्रवास तर स्वतःलाच करावा लागतो. खरी शक्ती आणि स्वातंत्र्य बाहेर कुठेही नाही, ते आपल्या आतच आहे.
बरोबर. रोजची शिस्त, सातत्य, निर्भय वृत्ती आणि सतत स्वतःमध्ये सुधारणा करण्याची इच्छाच तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं बनवेल. या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो.
काय?
स्रोतामध्ये अल्फा होण्याचा एक पर्याय दिलाय. एकतर सामान्य गर्दीचा भाग बनून राहणे किंवा अथांग बनणे. पण या अल्फा लेबलच्या पलीकडे जाऊन जर एखाद्या व्यक्तीने केवळ आपल्या भीती आणि महत्वाकांक्षांवर जाणीवपूर्वक आणि सातत्यपूर्ण कृती केली, तर त्या व्यक्तीसाठी यशाची आणि समाधानाची व्याख्या वैयक्तिक पातळीवर कशी बदलू शकेल?
तर हो, आणि इतरांच्या मान्यतेशिवाय स्वतःच्या नजरेत यशस्वी होण्याचा अनुभव कसा असेल, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.